2016मध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एकूण 57 मोर्चांचं आयोजन केलं गेलेलं होतं, तो होता पहिला भाग. त्यानंतर दुसऱ्या भागाची सुरुवात लाठी हल्ल्याने झाली. आंतरवाली सराटीमध्ये आंदोलकांवरती जो लाठी हल्ला झाला आणि त्यानंतर जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू झालं, जे जवळपास 15 महिने चाललेलं होतं, ते सुद्धा आपण बघितलेलं होतं. आणि त्यानंतर आता तिसरं आंदोलन किंवा तिसरा भाग आत्ता मराठा आरक्षणाचा सुरू होणार आहे. ज्या पद्धतीने 5 डिसेंबर या दिवशी शपथविधी पार पडणार आहे, मुख्यमंत्र्याची निवड होणार आहे आणि मुख्यमंत्र्याची निवड झाल्याच्या नंतर जरांगे पाटील हे सामूहिक उपोषणाला सुरुवात करणार आहेत. अशा पद्धतीने मराठा आरक्षणाचा तिसरा भाग आता सुरू होणार आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण आणि कशा पद्धतीचं चित्र दिसणार आहे याचंच विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR PAWAR आणि आजचा विषय मराठा आरक्षण 3.0. ज्या पद्धतीने आपण बघितलेलं होतं की 2016मध्ये काही मोर्चे सुरू झाले. <clears throat> जो पहिला मोर्चा सुरू झालेला होता तो छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुरू झालेला होता. दुसऱ्या मोर्चाचं आयोजन हे बीडमध्ये झालेलं होतं आणि त्या लाखो लोकांनी प्रतिसाद दिलेला होता. त्यानंतर तिसरा मोर्चा माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या आठवणीप्रमाणे हा धाराशिवमध्ये आयोजित केलेला होता आणि त्यानंतर मग एक पेव फुटलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. अशा पद्धतीचे अनेक मोर्चांचं आयोजन झालेलं होतं. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी या मोर्चांचं आयोजन झालेलं होतं. त्याचबरोबर काही तालुक्यांच्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीच्या मराठा क्रांती मोर्चाचं आयोजन झालेलं होतं. हा संपूर्ण प्रकार हा पहिला भाग होता. त्याच्या आधारे मग मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं. मग कोरोना काळामध्ये ते सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही, ते डावललं गेलं. अशा पद्धतीचं चित्र आपण बघितलेलं होतं. खऱ्या अर्थाने हा पहिला भाग संपल्याच्या नंतर दुसरा भाग हा सुरू झाला, तो 2023च्या ऑगस्ट एंडमध्ये हा सुरू झाला. ज्या पद्धतीने त्या ठिकाणी जे आंदोलन करत होते त्या आंदोलनकर्त्यांवरती ज्या पद्धतीने लाठी हल्ला झाला आणि लाठी हल्ला झाल्याच्या नंतर जरांगे पाटील हे प्रकाश झोतामध्ये आले आणि प्रकाश झोतामध्ये आल्याच्या नंतर गेल्या 15 महिन्यापासून त्यांनी आंदोलन केलं. त्यांच्या आंदोलनाचा फार मोठा परिणाम हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला होता. अगदी त्याच पद्धतीचा परिणाम आत्ता विधानसभेला सुद्धा पाहायला मिळेल अशा पद्धतीचं चित्र होतं. मात्र काही योजना समोर आल्या किंवा सरकारी पक्षातील लोकांनी त्या अगोदर आणल्या आणि लाडकी बहीण योजना आणि त्यासारख्या अजून काही योजनांचा फायदा हा महायुतीला झाला आणि ज्या पद्धतीने लोकसभेला वातावरण होतं त्या पद्धतीचं वातावरण असून सुद्धा महायुतीचं <clears throat> सरकार आता येत आहे आणि महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर मी सुद्धा पुन्हा एकदा आंदोलन सुरू करणार आहे, अशा पद्धतीचं आव्हान किंवा प्रति आव्हान जरांगे पाटील यांनी काही दिवसापूर्वी दिलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून या आंदोलनास सुरुवात करण्यापूर्वी तुळजापूर आणि पंढरपूर या ठिकाणी ते दर्शनाला जाणार होते, आशीर्वाद घेण्यासाठी जाणार होते आणि असं वाटलं होतं की ते कदाचित 2-3 गाड्या घेऊन जातील असा अंदाज महाराष्ट्रातील जनतेला होता. मात्र त्यांच्या या दौऱ्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. हजारो गाड्यांचा ताफा, लाखोंचा जनसमुदाय अशा पद्धतीचं चित्र काल आपण बघितलेलं होतं. ज्या पद्धतीने ते आंतरवाली सराटीमधून बाहेर पडले, निघाले, तिथपासून ते पंढरपूरपर्यंत हजारो गाड्या त्यांच्यासोबत होत्या, लाखो आंदोलक त्यांच्यासोबत होते, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. ठिकठिकाणी अनेक ठिकाणी काही जेसीबींच्या मधून सुद्धा त्यांच्यावरती पुष्पवृष्टी सुद्धा केली गेलेली होती. त्याचे सुद्धा काही व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचलेले असतील. काही अनेक ड्रोन व्ह्यूज आणि ड्रोन व्हिडिओ सुद्धा समोर आलेले आहेत, ज्यामध्ये हजारो गाड्यांचा ताफा हा पंढरपूरच्या दिशेने जाताना आपल्याला दिसलेला आहे. लाखोंचा जनसमुदाय सुद्धा त्यामध्ये आपण बघितलेला होता. आणि जेव्हा ते तुळजापूरमध्ये पोहोचलेले होते त्या ठिकाणी अगदी फार लाखोंची गर्दी ओसंडून वाहताना आपण बघितलेली होती, उसळताना आपण बघितलेली होती. आणि त्यामध्ये ज्या पद्धतीने लोक विधानसभेच्या अगोदर जरांगे पाटील यांना जो प्रतिसाद मिळत होता अगदी त्याच पद्धतीचा प्रतिसाद नव्हे त्यापेक्षाही काकणभर जास्त प्रतिसाद मिळालेला आहे, हे सुद्धा नाकारून चालणार नाही. आणि हा दौरा फक्त देवदर्शनासाठी होता. जेव्हा जरांगे पाटील खऱ्या अर्थाने सामूहिक उपोषणासाठी बसतील तेव्हा यापेक्षाही जास्त प्रतिसाद त्यांना मिळणार आहे, हे गेल्या अनेक आंदोलनाच्या अनुभवावरून आपण सांगू शकतो, म्हणू शकतो. आणि ते आता सामूहिक उपोषण करणार आहेत. ज्या पद्धतीने त्यांनी अगोदर एक उल्लेख केलेला होता की या उपोषणाला हजारो लाखो लोक बसतील, त्यानंतर मग त्यांची अवहेलना करण्याचा प्रयत्न केला गेला. ज्या पद्धतीने बारसकर महाराजांनी त्यांच्यावरती आरोप करताना असं म्हटलेलं आहे की त्यांनी फक्त 50 जणांना बसून दाखवावं, मात्र चित्र अशा पद्धतीचं नाही. ही धग अजूनही विझलेली नाही, बुजलेली नाही. त्यांना जो प्रतिसाद आहे तो अशाच पद्धतीने राहणार आहे आणि कदाचित पहिल्यापेक्षाही जास्त प्रतिसाद लोकांचा दिसू शकतो, कारण आता निवडणुका पूर्णपणे पार पडलेल्या आहेत. निवडणुकाचा आणि या आंदोलनाचा कसलाही संबंध नाही, हे जरांगे पाटील यांनी अनेक वेळा स्पष्ट केलेलं आहे, नमूद केलेलं आहे, सांगितलेलं आहे. आणि निवडणुकाचा आणि राजकारणाचा आणि या आंदोलनाचा कसलाही संबंध नाही अशा पद्धतीने सुद्धा त्यांनी अनेक वेळा स्पष्ट केलेलं आहे.
निवडणुका पार पडलेल्या आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री पदावरती देवेंद्र फडणवीस आता परत येत आहेत आणि देवेंद्र फडणवीस जर येत आहेत तर या आंदोलनाची तीव्रतासुद्धा त्या दृष्टीने वाढू शकते, हे सुद्धा आपण नाकारू शकत नाही. आणि ज्या पद्धतीने 5 तारखेला शपथविधी पार पडल्याच्या नंतर जरांगे पाटील त्यांच्या आंदोलनाची तारीख जाहीर करणार आहेत आणि त्याच्यानंतर अनेक हजारो लोक कदाचित उपोषणाला बसू शकतात असं सुद्धा आपण म्हणू शकतो. कारण आपल्या पाठीशी गेल्या जवळपास 1.5 वर्षाचा अनुभव आहे किंवा 1.5 वर्षापासून जे आंदोलन आंतरवालीमध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघितलेलं आहे, अगदी त्याच पद्धतीचं आंदोलन परत एकदा आंतरवाली सराटीमध्ये सुरू होऊ शकतं. आणि ज्या पद्धतीने पहिला भाग हा मोर्चांचा झाला, दुसरा भाग हा 15 महिन्याच्या आंदोलनाचा झाला, मात्र ज्या पद्धतीने त्याचा परिणाम लोकसभेमध्ये झालेला होता, विधानसभेमध्ये त्या पद्धतीनं परिणाम झालेला नाही आणि परिणाम दिसलेला नाही. आणि आत्ता मराठ्यांच्या समस्या सुटलेल्या आहेत का किंवा प्रश्न सुटलेला आहे का किंवा त्यांची जी मागणी आहे ओबीसीमधून आरक्षणाची ती अजूनही पूर्ण झालेली नाही. तेव्हा या पद्धतीने जे मराठा आरक्षणाचं आंदोलन आता तिसऱ्या टप्प्यामध्ये पोहोचलेलं आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये ते सुरू होणार आहे, तेव्हा त्याला त्याच पद्धतीने लाखोंचा कोट्यवधी लोकांचा प्रतिसाद मिळू शकतो हे सुद्धा आपल्याला नाकारून चालणार नाही. ही गोष्ट आपल्याला नीटनेटकीपणे समजून घेण्याची आवश्यकता आहे, लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. पाहू आता आपल्या खरं म्हणजे 5 तारखेला शपथविधी झाल्याच्या नंतर पुढील दिशा आपल्यापर्यंत पोहोचेल, त्याच्यानंतरच आपण पुढे अजून काही बोलू शकतो. मात्र तिसरं जो भाग आहे तो निश्चितपणाने आता सुरू होणार आहे असं मात्र आपण निश्चितपणाने म्हणू शकतो. तुमची मतं कदाचित वेगळी असू शकतात, जी काही असतील ती कमेंटच्या माध्यमातून जर मांडली तर ती सर्वांपर्यंत पोहोचतील. तेव्हा विनंती आहे की कृपया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा आणि माझ्या अशा पद्धतीच्या व्हिडिओला थोडं सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.